बोंबील हा एक असा मासा आहे जो शिजवल्यानंतर बऱ्याचदा तुटतो किंवा त्याचा किमा तयार होतो. तर ते होऊ नये त्यासाठी बोंबील किती वेळापर्यंत शिजवलं पाहिजे आणि कशा पद्धतीने शिजवलं पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोंबील कटिंगची प्रोसेस पाहणार आहोत. जर तुम्ही बोंबील करी बनवणार असाल तर त्यासाठी बोंबीलची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत आणि त्यासोबतच आगरी कोळी पारंपरिक पद्धतीने बोंबील करी बनवणार आहोत. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी, कोणतंही वाटण न वापरता किंवा कांदा न वापरता ही बोंबीलची करी आपण तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन मोठ्या आकाराचे ओले बोंबील घेतलेले आहेत. तर आता हे साफ कसे करायचे ते पाहूया. बाकीच्या माशांसारखं बोंबीलला जास्त खवले नसतात, तरीसुद्धा थोडी थोडी बारीक बारीक खवलं असतात, त्यामुळे सुरीच्या मदतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खवलं काढून घ्यायची आणि कैचीच्या मदतीने डोक्याचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने कापून घ्यायचा. त्यानंतर बोंबीलवर जे कल्ले दिसत आहेत किंवा मग तुम्ही काटेसुद्धा म्हणू शकतात, जेवढेही काटे किंवा कल्ले दिसत असतील ते सगळे तुम्ही इथून कैचीच्या मदतीने असे कापून घ्या. त्यानंतर शेपटीचा भाग जो आहे तो सुद्धा थोडासा आपल्याला असा उडवून घ्यायचा आहे. त्यानंतर मधोमध तुम्हाला जो पोटाचा भाग दिसतोय तिथे कैचीने असा कापून घ्यायचा आहे खालपर्यंत आणि पोटात असलेली सगळी घाण आपल्याला काढून घ्यायची. असं खालपर्यंत कट मारून घेतलं पोटाच्या भागाकडे की सगळी घाण आपल्याला व्यवस्थित काढता येते. बोंबील करी जर तुम्हाला बनवायची असेल तर ही बोंबील करीसाठी तुम्ही अशा पद्धतीने बोंबील कापून घेऊ शकता. आता ही पूर्ण पोटातली घाणसुद्धा मी काढून घेतली आहे. आता बोंबीलचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे, जितके मोठे लहान तुकडे तुम्हाला हवेत तसे करून घ्यायचे. तर मी मीडियम आकाराचे तुकडे इथे करून घेणार आहे. बोंबील मोठे असल्यामुळे तीन तुकडे मी इथे केलेले आहेत. ज्यांना बोंबीलची कटिंग जमत नसेल तर त्यांनी अशा पद्धतीने नक्कीच करा. तर अशाच पद्धतीने सगळे बोंबील मी कट करून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे पहा, तिन्ही बोंबील मी कापून घेतलेले आहेत. तिन्ही बोंबीलचे मी तीन तीन तुकडे केलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता बोंबीलची करी बनवायला सुरुवात करूया. मेन गोष्ट, ही करी जी आहे ती सात ते आठ मिनिटांमध्येच तयार होते. तर सगळ्यात अगोदर ज्या कढईमध्ये किंवा टोपामध्ये तुम्ही बोंबील बनवणार असाल त्यात हे बोंबील घालायचे. कांदा न वापरता आपण लसणावर हे बोंबील बनवणार आहोत, त्यामुळे भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा. तिखटानुसार हिरवी मिरची घालायची. तर मी इथे तीन हिरव्या मिरच्या घातल्यात. त्यासोबतच पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घातल्यात, तीन हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो घातलाय, तेही मी मीडियम तुकडे केले. तुम्हाला बारीक करायचे तर बारीकसुद्धा करू शकता. पाच ते सहा कोकमचे तुकडे घातलेत आणि दोन चमचे तेल. तर मसाल्यांमध्ये घालूया हळदी पावडर पाव चमचा, लाल मिरची पावडर म्हणजे हा घरगुती मसाला आहे तो मी एक चमचा घालते आणि गरम मसाला पावडर एक छोटा चमचा घालते. तर तुम्ही अशा पद्धतीने मसाले कोणतेही वापरू शकता तुमच्या घरात असतील ते, पण आगरी पद्धतीने बनवते मी म्हणून इथे आगरी मसाला वापरलेला आहे. तुम्ही मालवणी कोकणी मसाला वापरू शकता. त्यासोबतच चवीनुसार मीठ घातलं आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळे घातलेले मसाले या बोंबीलला छान लावून घ्यायचं हे बोंबील आपण फोडणी देऊन नाही बनवणार आहोत, तर अशाच पद्धतीने बनवणार आहोत. ही पारंपरिक पद्धत आहे. सगळे मसाले लावून झाल्यानंतर एक छोटीशी वाटीभर मी यात पाणी घालणार आहे, कारण मला यात जास्त ग्रेव्ही नको आहे, हलकी हलकी ग्रेव्ही हवी आहे. तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण एवढंच लक्षात ठेवायचं की हे बोंबीलसुद्धा पाणी सोडतील जसजसे हे शिजायला लागतील, त्यामुळे जितकी ग्रेव्ही हवी त्यापेक्षा थोडंसं कमीच पाणी तुम्हाला यात घालायचं आहे. बोंबीलला मसाले लावताना हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता सगळे मसाले बोंबीला लावून झाल्यानंतर कढई मी गॅसवर ठेवली आणि मोठी गॅस ठेवून चांगली एक उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर गॅस कमी करायची आणि झाकण देऊन फक्त चार ते पाच मिनिटसाठीच हे बोंबील शिजवून घ्यायचेत वाफेवर. त्याला जराही मिक्स करायचं नाही किंवा मग जास्त शिजवायचं नाही. जर तुम्ही जास्त वेळपर्यंत हे बोंबील शिजवलेत तर ते अख्खे राहणार नाही. जसजसे तुम्ही हलका पण चमच्याने हलवाल तर त्याचे तुकडे होतील. आता मी शेवटला बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि तुम्ही ग्रेव्हीसुद्धा पाहू शकता, बोंबीलचं पाणी यात अजून सुटलेलं आहे. मी एकदम छोटीशी वाटीभर पाणी घातलेलं आणि फक्त पाच मिनिटसाठी ह्याला बारीक गॅसवर वाफेवर शिजू दिलेलं आहे. आणि बोंबील तुम्ही पाहू शकता, मी चमच्याने उचलले तरीसुद्धा ते जराही तुटत नाहीयेत. फक्त पटापट मिक्स नाही करायचं तर तुटू शकतात. पण बऱ्याच वेळेला असं होतं की ग्रेव्ही तयार झाल्यानंतर ते तुम्हाला आपोआपच त्याचे तुकडे झालेले दिसतात किंवा तुम्ही चमच्याने जरी थोडं हलवलं तर लगेच ते तुटतात. पण तुम्ही हे पाहू शकता, मी इतकं चमच्याने उचलून हे प्लेटमध्ये जरी टाकते तरीसुद्धा जराही ते तुटत नाही आहेत, कारण आपण ओव्हर कुक केलेला नाही आहे. बोंबील कधीही चार ते पाच मिनिटपेक्षा जास्त बिलकुल शिजवायचे नाही आहेत. आणि तुम्ही विचार करत असाल की याला फोडणी आपण दिलेली नाही आहे तर हे कसे लागतील, तर नक्की ट्राय करून पहा, खूपच जास्त टेस्टी हे बोंबील लागतात. झटपट तयार होणारी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा.